काय विकास झालाय? काय विकास काय झालाय गेल्या पाच वर्षामध्ये? आणि
काहीच विकास झाला नाही, समजलं का? तिकडे बाउंड्रीवर गाव आहे आमचं आणि काही परतूनही पाहिलं नाही. एकदा आलते, हे शेड देतो म्हणून चॉकलेट घ्यायला तर चोखायलो आम्ही चॉकलेट आणि इथं चॉकलेट हो ना.
चॉकलेट चोकायली.
आणि जेव्हा मराठा आरक्षणाची आमची ई सी बी सी caste निघत नव्हती पोलीस भरतीच्या वेळेस, तेव्हा आम्ही स्वतःहून राजू नवघरेला फोन केलता. त्यांनी सरळ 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 उडवाउडीच्या गोष्टी केल्या.
काय काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये? पुन्हा विद्यमान आमदारांना संधी देणार आहात का नवीन चेहरा, काही पर्याय?
सर, आम्हाला नवीन चेहराच पाहिजे आता. राजू चापके साहेबाला मी एकदा आम्ही येणार. आणि तुम्हाला सांगतो, दांडेगावकरला सरळ आमच्या गावचा विरोध आहे. हा, वैयक्तिक विरोध तर दांडेगावकर साहेबाला राहणार आहे. आणि मी एकटा काय करणार आहे, आज कर्मचारी मी बाराशेचा माहिती आहे का, आज चारशे लोक देशोधडीला लागले.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चाळीस ते पन्नास दिवसांवर या विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्यात आणि अ, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, विद्यमान आमदार असतील, यांनी गावखेड्यामध्ये कशा पद्धतीनं विकास केला हेच आपण जाणून घेत आहोत. मी सध्या आहे शिंदे पांगरा सर्कलच्या अ, वापटी गावामध्ये. अ, या ठिकाणी जलजीवन मिशन योजनेचे कामं झालेत का, रस्त्याचे, लाईटचे प्रश्न असतील, नाल्याचे प्रश्न असतील, हे विद्यमान आमदारांनी मार्गी लावलेत का आणि विशेषतः विद्यमान आमदार राजू नवघरे जे आहेत ते या गावामध्ये भेटी द्यायला आले होते का, काय काम झालेत, काय विकास झाला हेच आपण या गावकऱ्यां माध्यम माध्यमातून गावकऱ्यांच्या माध्यमातून विचारून घेणार आहोत. काका, काय विकास झाला तुमच्या गावामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये? तुमच्या गावामधला विकास आणि विद्यमान आमदार या गावामध्ये आले होते का?
नाही, आलीच नाही. विकास कोणत्याही प्रकारचा झाला नाही.
लाईटचा प्रश्न महत्वाचा आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत स्वच्छ पाणी आपल्याला प्यायला लागतं.
पाणी भेटते आम्हाला स्वच्छ. हो.
घरोघरी पाणी येते?
हो.
बर, नाल्याचे प्रश्न असतील, विजेचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न मार्गी लागलेत का?
रस्त्याचा प्रश्न एकही मार्गी लागला नाही आम्हाला. पायानं चलताना असं पडायचं पडायचं झालं.
बर.
हो.
बर, आता मागं ढगफुटी सदृश पाऊस परिस्थिती झाली होती, आमदार आलते का भेट द्यायला?
नाही, आलेच नाही. माझं नाव दिगंबर ज्ञानू शिंदे आहे. हो.
तर यावेळेस मग काय विचार केला यावेळेस, पुन्हा राजू नवघरे का राजू चापके का जयप्रकाश दांडेगावकर?
साहेब, आतापर्यंत जे आमदार निवडून दिलेच आम्ही, या सर्कलमध्ये आमचं सगळं माळभोई आहे. कोणत्याही प्रकारची सुविधा नाही, काहीच नाही. नाव चापके साहेब चांगले म्हणतात, आम्ही चापके साहेबाला आम्ही निवडून देऊ.
बरं, अं, जयप्रकाश दांडेगावकर यांचं सुद्धा राजकारण तुम्ही पाहिलं असेल, वय बरंच दिसते तुमचं.
हो ना.
कशा पद्धतीने त्याचं राजकारण होतं आणि विद्यमान आमदार सध्याचे पाहता काय म्हणजे काय वाटते एकंदरीत यावेळेस बदल हवा का?
ते दोघंही एकच होतं.
बर.
हो, दोघं एकच होतं. आमच्या इकडे कोणीच दोघांपैकी.
आता तर विरोधात गेले ते कोण्या कशा इलेक्शन आलं म्हणून गेलेत का?
हो, इलेक्शन आले म्हणून गेले ते काय, इकडे तिकीट भेटावं तिकडे भेटावं म्हणून आले आता ते.
बर, विकास काहीच नाही.
विकास तर अजाबाद या आमच्या दहा खेड्याचा नाही हो, गावाचाच नाही.
मग आमदार तर भूमिपूजन करतायत, आम्ही इतका कोटी निधी आणला तितका आणला.
भूमिपूजन इथं केलं तर गावाल्याला विचारा, इथं केलं तर अजून रस्त्याचं काहीच नाही, काय काय करतो म्हणून.
मग फक्त नारळ फोडून गेले.
बस, नारळ फोडून गेले.
बर, काय विकास झालाय? काय विकास काय झालाय गेल्या पाच वर्षामध्ये? आणि
काहीच विकास झाला नाही, समजलं का?
हम्म.
इकडे बाउंड्रीवर गाव आहे आमचं आणि काही परतूनही पाहिलं नाही.
हम्म, हम्म.
एकदा आलते, हे शेड देतो म्हणून चॉकलेट घ्यायला तर चोखायलो आम्ही चॉकलेट. आणि इथं चॉकलेट हो नाही, माप काढून नेलं नुसतं.
चॉकलेट चोकायली. हा हा
माणसं पाठवायले तर मोजायले तर तिकडे जा. मी म्हणलं जेवल्याशिवाय पोट भरत नाही, इथं येऊ द्या.
हा हा
आणि ते मी बोलतो ते नऊ घरी माणूस असेल ना ते बी, मी माणूसच हो, मी सरपंच होतो पाच वर्ष.
हा काही जण देव म्हणायला लागले त्यांना.
<laughs> देव त्याच्याबद्दल काही वादच नाही, काहीच काम झालं नाही आमच्या इथं. बाउंड्रीवर गाड कोण नाही, पहा नऊ घरी हे बांगर कसा करायला ते.
हा हा
आमचा विकास एक आणा नाही.
हा
मुंदडानं काम विकास काहीतरी केला, तळ केलं मुंदडानं केलं ते केलं.
हा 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 हा
आता त्याने झेंडी बदलली, ते गेले शिंद्यामध्ये, त्याच्या मागे नाही आम्ही आता कोणी.
हा हा बरं बरं दांडेगावकरांना काय विकास केला?
आता यंदा काहीच केलं नाही, तळ केलं ते सगळं बोगस होऊन गेलं.
हा
पाणी सगळं पाणी इतकंही राहिलं तळ्यामध्ये.
बरं, आता लोकशाहीचा तर हक्क बजावला बजावणार लागणार आहे तुम्हाला, बजावावा लागणार आहे.
हो हो हो.
मग काय विचार केलाय राजू नवघरे, राजू चापके, जयप्रकाश दांडेगावकर, नेमकं काय?
या दोन महिने निवडणूक आता राहिली, या दोन महिन्यामध्ये आता बा ते आमचा हॉस्टेल आहे, हे बांधून जर दिलं, हे सगळं दिलं तर मग जनतेच्या मनावर राहिल्या गोष्टी.
हा बर बर नाही, मतदान तर करावं लागेल.
हो हो, मतदान तर करूच की हो.
हो, मग कोणाच्या पाठीमागं, पक्षाच्या का कोणाच्या?
काय ते पक्षाचंच करायचं, मात्र तसं नाही ना, काम झालं तर मतदान त्याला करू, नाही करणार नाही.
नाही तर मतदानच करावं लागेल. काय परिस्थिती आहे गावामध्ये, विकास झालाय का? विद्यमान आमदार आलते का? ढगफुटी सदृश पाऊस झाला होता.
नाही नाही आले.
बर, विजेचा बरं, खंडणीचे ते मागच्या वेळेसचे पैसे वगैरे मिळवून देण्यासाठी प्रयत्न वगैरे?
काहीच नाही हो, खरडणी नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, विमा नाही, खरडणी नाही, काहीच नाही,
नाही, काहीच नाही झाला, काहीच नाही झाला. शेत शेतकऱ्याचा अतोनात नुकसान आहे.
काहीच नाही हो.
हा
कोणतंही सरकार शेतकऱ्याच्या पाठीमागं नाही, फक्त आश्वासन आहेत, हे आम्हाला हे देऊ, तुम्हाला ते देऊ, अक्षरशः काहीच नाही.
हा बर, नाही आता आमदार भूमिपूजन करतायत इकडं तिकडं, निधी आणला ओढून खेचून आणला म्हणतायत,
का आता नाही नाही
नाही नाही, आमच्या गावासाठी नाही आला काही.
खरंच आणलाय का तुमच्या गावात? नाही.
नाही नाही, रस्ते नाहीत.
हा, मग यावेळेस काय निवडलं तुम्ही, राजू चापके, दांडेगावकर की काय पुन्हा विद्यमान आमदारांना संधी देणार आहात?
चापके चांगले आहे, चांगले त्यानं एका शब्दात काल डिपू दिला पोरायला, त्यानं फोन लावला आमच्या नातानं बरं का, गेले की गाडी लगेच डिपूच आणला, उजेड झाला तो ते अंधारच होता, नाही पाहिलं नाही, येऊ द्या की.
बर. हा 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 तुम्ही पाहिलं नाही त्यांना अजून? येताल तुमच्या गावात आता निवडणूक आहेत, येताल. <laughs> काय काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये? तुम्ही आता सुशिक्षित बेरोजगार आहात सगळ्या या ठिकाणी, सुशिक्षित बेरोजगार तरुण वर्ग आहे. हाताला काम लागण्यासाठी विद्यमान आमदारांचं काम असतं की विधानसभेमध्ये एखाद्या कारखाने उभे करणं, इंडस्ट्रियल एरिया, तसं काही केलंय का?
नाही नाही, काहीच केलेलं नाही.
हम्म
आणि ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी तर कोणत्या नाहीतच.
हम्म बर,
कमीत कमी एवढे नेते आहेत, लक्ष्मीच्या टायमाला अंधारात होत्या लक्ष्म्या.
मग यावेळेस काय? बर
हो हो
कित्येक जणाला म्हणले कोणी आलं का, आलेलं नाही. राजू चापके साहेबाला फोन केला, त्यांनी कमीत कमी आम्हाला न त्याचा चेहरा दिसो न काही गावात भेटले नाही, त्याला पद जरी नसल तरी त्यानं कमीत कमी आम्हाला अंधारातलं उजेडात आणलं तरी डीपी देऊन लक्ष्म्या मांडल्या तरी कमीत कमी हे नेते इतके दिवस असून त्याने कमीत कमी डीपी तर द्यायचं काम होतं, डीपी सुद्धा दिलेलं नाही. यांनी तरी एका दिवसामध्ये डीपी आणून फिट केलेला आहे.
मग यावेळेस काय ठरवलंय आता, विकास अ, काय झालाय आणि विद्यमान आमदारांना पुन्हा संधी देणार आहात का काय दुसरा पर्याय कोणता निवडणार आहात?
नाही नाही, जे काम करतील कोणत्याही गोष्टी, जे भेट देतील त्यांची अशी समजा गोष्टी.
बर, अ, काय सुशिक्षित बेरोजगार आहात, हाताला काम लागलंय का? वसमत विधानसभेमध्ये इंडस्ट्रियल एरिया एखादा आलाय का किंवा फॅक्टरी वगैरे तुम्हाला रोजगार?
नाही नाही, शिक्षणाची काही सुविधा केली नाही राजू नवघरेंनी. आम्हाला जसं शिक्षण पाहिजे होतं, जशी पोरांची स्पर्धा परीक्षा करायची इच्छा आहे, तशी पोलीस भरती वगैरे करणारी इच्छा आहे, अशा मुलांना काहीही सुविधा केली नाही, कोणताही प्रस्ताव मांडलेला नाही त्यांनी. आणि जेव्हा मराठा आरक्षणाची आमची ई सी बी सी caste निघत नव्हती पोलीस भरतीच्या वेळेस, तेव्हा आम्ही स्वतःहून राजू नवघरेला फोन केलता, त्यांनी सरळ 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 उडवाउडीच्या गोष्टी केल्या आणि अशा आम्हाला काही भेटलं नाही आतापर्यंत. ही समजा शिक्षणाची सुविधा असो, बेरोजगार हिंडत आहेत, हे असे मतदारसंघामध्ये समजा शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्यांना जे त्यांच्याकडे बघितलं होतं, निवडून दिलं त्यांना, त्यांनी काही केलं नाही. शेतकऱ्याचा मुलगाचा असं कायदा केलं नाही. त्या दिवशी पण अशी ढगफुकी फुटी झाली आणि त्यांना म्हणले की बुवा समजा आम्हाला हे विम्यासाठी बोला म्हणून, जसं संतोष बांगर बोलले मग कळमनुरी मतदारसंघामध्ये, तसं काही ते बोलले नाही आणि काही गावाला भेटसुद्धा दिली नाही, काही नाही. शेतकरी सगळ्या चिंताग्रस्त आहे. आपण जर बघितलं तर कमीत कमी पाचशे सहाशे एकर जमीन आमची सगळी गेली आणि त्यांनी आता काही काहीच केलं नाही आमच्यासाठी.
बरं, मग यावेळेस काय जयप्रकाश दांडेगावकर, राजू नवघरे?
नाही, दोघाला नाही, दोघाला नाही. राजू चापके चांगला माणूस आहे, त्यांना निवडून देऊ आम्ही.
बरं, त्यांचं असं आहे की त्यांना तिकीट भेटण्याचे संकेत कमी दिसत आहेत, कारण विद्यमान आमदार हे रनिंग आहे, ते अपक्ष लढ-
हां, अपक्ष अपक्ष उभे राहिले तरी आम्ही निवडून देऊ, तसं थोडंच काय अपक्ष उभे ना, कारण हे दोघं जण एकच आहेत ना.
बर, कसं काय येतं दोघं?
हां, दोघं जण एकच आहेत ना. अगोदर एक एका पक्षामध्ये निवडून आलेले आहेत, संघ बसले, फक्त आता दाखव दाखवाय ते की एक वेगळं हे वेगळं, दोघं जण दाखवायले तर असं काहीच नाही, ते दोघं जण एकच आहेत, सगळ्याला कळायला ना, लहान लेकरं नाही ना आम्ही.
बर बर बर. <laughs> काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये? लाईट हा काय काय
ते त्याने सांगलं तेच आहे बस, दुसरं काही नाही. जे आमच्या गावचे मो- बोलायलेत का असंच आहे, दुसरं काय सांगा.
हा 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 काय शेतातले प्रश्न सुटलेत का?
हा,
वीज आहे का, लाईट आहे का शेतात?
वीज आहे पण ब भ ला ब- सहा तासच राहते.
बर, वीज येत नाही वेळेवर.
हम्म.
बर, मग काय ठरवलं यावेळेस?
आता सगळे पब्लिक काय म्हणेल ते गावावर अवलंबून.
बर, तुम्ही वैयक्तिक हक्क बजवायचा मतदानाचा.
हो ना.
राजू चापके दांडेगावकर की अं, राजू चापके दांडेगावकर की काय अं, राजू नवघरे पुन्हा?
आम्ही तसं आताच काय सांगू शकणार.
बर, विकास कामं झाली का? रस्ते झालेत का गावात?
नाही नाही, काहीच नाही झालं तसं.
टोंगळ्या इतक्याला पाणी रस्त्यानं सासायलं, टोंगळ्या इतक्याला रस्त्यानं पाणी सासायले, तर पाच वर्षामध्ये काय येऊन सनी केलं इथं नाही, इथं नवघरनं काय केलं?
नाही झाले. काहीच केलं. मग यावेळेस त्याला निवडून नाही देणार?
आमच्या मनावर आलं, आताच काय सांगावं तुम्ही?
नक्कीच आपण पाहू शकतो की वापटी हे गाव आहे. काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये? विद्यमान आमदारांनी काय कामं केलेत?
आमदारांनी तर काही कामं केले नाही.
हम्म.
आंदण रस्ते, शिवरस्ते फक्त मंजूर झाले म्हणले, दोनदा येऊन दाखवलं त्याला, पण काम केले नाही.
मोठ्यानं बोला, ऐकू नाही.
हम्म. पांधन रस्ते तर भरपूर आणले म्हणतायत ते.
सिंगल फेज आमच्या इथं कागदावर आणले असतील पण प्रत्यक्ष झाले नाहीत.
हा, बर
हो, प्रत्यक्ष झाले नाहीत.
बर,
आणि सिंगल फेज वापटीला सबस्टेशन असून तिथं झाले म्हणतात असं म्हणतात, पण कार्यरत नाही.
हा, बरं. गावात आले नाही का आमदार साहेब?
सिंगल फेज आम बजावलेला नाही. नाही नाही, सिंगल फेजचा नाही.
मग यावेळेस काय ठरवलंय तुम्ही?
आम्ही आता दोन्ही चेहरे ते सोडून देणार. मागचे गुरु शिष्याचं नातं आहे त्याचं, ते एकच राहतील. आम्हाला नवीन चेहऱ्याला निवडून द्यायचं.
बरं,
हो. आणि ते निराधारचे बरेच आमच्या महिला भगिनीचे अर्ज आहेत तहसीलला, त्यांचे बरेच दिवसाचं मार्ग नाही लावले.
मार्गी नाही लावले ते.
तर मला एक विनंती आहे चापके साहेबाला, ते करावं आणि काढून द्यावं निराधार.
बर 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 बरं, नक्कीच. अं, काय काय म्हणत होता तुम्ही आता?
हे नदीला आमची नदी वावर होतं, चक खरडून गेली, कोणी पाह्या तयार नाही, काहीच नाही.
हां,
पंचनामा करून द्या कागदावर काही जर काही एक रुपया आला, आज मागे चक गेले खरडून, आता आमच्या वर नदीला सर ही माय नाही, कोणतंच नाही.
ही माय नाही ते नाही कोणतंच.
तुम्ही आमदाराकडे गेले नाही का गावातले मंडळी सगळे?
खूप खेप जाऊन सने काय करता हो हो मस्त हो.
हां, नुसतं हो. मग यावेळेस काय पर्याय निवडणार आहात?
आता पाहू आता, पण सगळ्या मनावर एका थोडंसं एका एक जणावर, हा सगळ्या जनतेवर आहे.
बर बर
मला काही करायला पाहिजे ना येऊन आमदार नाही
ते काय पंढरपूरला नेलं म्हणतायत, कुठं काशीला, हरिद्वार.
काय करता नेऊन झाल्या पंढरपूरला लिहायला बहागी तुझं पण हो हो, त्याला काय सगळं काय काहीच नाही ना, उगाच काही केलं नाही आमदारानं.
विठ्ठल दाखवला ना तुम्हाला? बरोबर. अजून आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय विकास केला विद्यमान आमदारांनी गेल्या पाच वर्ष?
आमच्या इथं आमदारांना पाच वर्ष गेले, दोन चार नेते आणले होते, गळ्यात गळ्यात हात घातले आणि आम्हाला काही दिलं नाही. मसनवट्यात मेले एखादी तर आमचे वरी न्यावं लागायली माणसं. त्या राजूभाईला असं सांगा की मो नाव सांगा, त्यानं रुपयाही बाबतीत काम केलं नाही.
हा
त्याचे नेते होते फक्त दोन चार गळ्यात गळे घालायला. हा, त्या राजूभाईनं असं केलं आमच्या इथं, असा विकास केला.
हा हा हा
फक्त बायका आमच्या पळून नेल्या नाही पंढरपूरला, ते बाहेर नेल्या, त्याचे उपकार झाले, घरी आणून सोडल्या, ते नेल्या नाही ते लय उपकार झाल्या, तेवढं त्यानं काम केलं एवढं.
हा, असं काय वाटतं तुम्हाला?
हय, आम्ही त्याच्या पाया पडतो म्हणून आमच्या बायका घरी आणून सोडल्याबद्दल धन्यवाद. हा.
नक्कीच आपण पाहू शकतो की हे वापटी गाव आहे. काय काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये? पुन्हा विद्यमान आमदारांना संधी देणार आहात का नवीन चेहरा काही पर्याय?
सर, आम्हाला नवीन चेहराच पाहिजे आता. राजू चापके साहेबाला मी एकदा आम्ही दाखवणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, दांडेगावकरला सरळ आमच्या गावचा विरोध आहे. हा, वैयक्तिक विरोध जर दांडेगावकर साहेबाला राहणार आहे. आणि मी एकटा काय करणार आहे, आज कर्मचारी मी बाराशेचा माहिती आहे का, आज चारशे लोक देशोधडीला लागलेत. प्रत्येक गावला प्रत्येक गाव भेट देणार मी आणि प्रत्येक गावच्या चारशे लोकांना मी भेटणार आणि प्रत्येक संघटना करून अं, दांडेगावकर साहेबाला विरोध करणार आपण. दांडेगावकर सब सरळ जाणार इथून. तुम्हाला सांगतो, आमच्या गावात जेवढं मतदान आहे का तेवढं मतदान समजा पूर्ण हे- आपल्या एरियामधलं हे करणार मी.
काय विकास झाला गेल्या पाच वर्षामध्ये काका? गेल्या पाच वर्षामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये काय विकास झाला?
हे आता म्हणले त्याच्या हे आता
आम्हाला नाही बोलता येत.
हा? बोलता येत नाही. काय विकास, रस्ते काही झाले का नाही?
नाही नाही, काही झालं नाही. रस्ते फिस्ते
काही झालं नाही. पांधन रस्त्याचा प्रश्न महत्वाचा आहे शेतकऱ्याला, सोयाबीन खत बी न्यायला झाले का रस्ते पांधन रस्ते?
नाही झाले.
आमदार साहेब तर म्हणतात पांधन रस्ते इतके झाले तितके झाले.
आमच्या गावचे नाही झाले.
हा
हो. पांगऱ्याचे झाले असतील, शिंदगीचे झाले असतील, आमच्या इथले नाही झाले.
हा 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 वाईट टाकलं काय तुम्हाला?
हा, आता ते काय माहित आहे का त्याला माहित आहे.
वाईट टाकलं काय आमदारांनी?
असंच म्हणा की वाईट नाही तर काय,
हो.
हा,
काही पाहिलंच नाही येऊन.
आपण पाहू शकतो की या गावामध्ये जे आहे ते आमदार राजू नवघरे यांच्याबद्दल नाराजी व्यक्त होताना पाहायला मिळते आणि आपण पाहू शकतो की पूर्ण जनता इथली या वापटी गावाची आपल्याला दिसते आणि दांडे जयप्रकाश दांडेगावकर असतील, राजू नवघरे असतील यांनी अ, गावामध्ये भेटी दिल्या नाही, ढगफुटी सदृश्य पाऊस झाला, शेतातसुद्धा आले नाही, अशा प्रतिक्रिया इथल्या गावकऱ्यांच्या येताना पाहायला मिळतात आणि अ, संतापजनक प्रतिक्रिया या वापटी गावच्या नागरिकांच्या आपल्याला पाहायला मिळतात. तेव्हा येणारा काळच ठरवेल की कशा पद्धतीनं या ठिकाणचे लोक जे आहेत ते कुणाचं पारडं जड करणार. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.